प्रश्न 1. कामिणीचा गुप्त डाव शेवटी कसा उघड झाला आणि इन्स्पेक्टरने तिचा सगळा खेळ कसा पलटवला? उत्तर. अगं बाई, हे तर मालिकेचं सोनं होतं. कामिणी समजत होती की ती इन्स्पेक्टरला नोटांच्या गंधाने आपल्या खिशात घालेल, पण तिला काय माहीत, हा इन्स्पेक्टर तर तिचा खरा खेळ बघायला बसलाय. त्याने कामिणीचं पाऊल पाऊल फॉलो केलं आणि तिच्या गुप्त गुंडांपासून ते तिच्या 17 वर्ष जुन्या पापांपर्यंत सगळं बाहेर काढलं. भविष्यात तर असं दिसतंय की या कामिणीचं नावच घरातून पुसलं जाणार आहे, थेट हक्कलपट्टी स्टाईलमध्ये. प्रश्न 2. राजनला जेव्हा समजलं की त्याचीच आत्या त्याच्या बायकोला संपवायचा प्रयत्न करत होती, तेव्हा त्याची प्रतिक्रिया काय होती? उत्तर. अहो, राजनचं तर नुसतं दात ओठ बसले. घरातलीच बाई, ती सुद्धा कुटुंबाची राखणदार म्हणून फिरणारी, एवढं मोठं कारस्थान करत असेल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण खरी गंमत म्हणजे आता राजनचं हृदय नाही, तो एक बॉम्ब बनलाय. पुढच्या भागात तो कामिणीच्या सगळ्या खोटेपणाचं व्रत फोडणार आणि तेही सगळ्यांसमोर. मालिकेचा तापमान वाढणार, प्रेक्षकांनो, सावध राहा. प्रश्न 3. कामिणीला एवढं गौरीविषयी द्वेष का? उत्तर. हा तर मालिकेचा मदर ऑफ ऑल ट्विस्ट आहे. कामिणीला वाटतं की गौरी परत आली तर तिच्या मुलीचे हक्क, तिची जागा आणि तिचं सगळं साम्राज्य संपेल. म्हणजे बाईचा हेवा इतका वाढलाय की ती बिचारी 17 वर्षापूर्वीचं भूत अजूनही घेऊन फिरते. पण पुढे काय? तिच्याच हा विषारी प्लॅन तिच्या डोक्यावर कोसळणार आहे, एकदम जशी करणी तशी भरणी स्टाईलमध्ये. प्रश्न 4. इन्स्पेक्टर खरंच प्रामाणिक आहे की तोही डबल गेम खेळतोय? उत्तर. अरे बापरे, इन्स्पेक्टर म्हणजे मालिकेचा स्मार्टेस्ट प्लेअर. वरून बघायला तो कामिणीचा माणूस वाटतो, पण आतून तो राजनच्या बाजूने डाव आखतोय. म्हणजे एकदम अंडरकव्हर हिरो. पुढे तोच सगळं सस्पेन्स उलगडणार आणि गौरी राजनची भेट घडवणार. पण त्याच्या चेहऱ्यावरची स्मितरेषा बघून वाटतं, हा माणूस अजून काही लपवतोय. कदाचित तो गौरीच्या भूतकाळाशी जोडलेला आहे का? प्रश्न 5. गौरीने नाव बदलून सरू का ठेवलं आणि यामागे अजून काय रहस्य दडलं आहे? उत्तर. हे नाव बदलणं काही साधं नाही. गौरीचं सरू मोहिते बनणं म्हणजे तिचं जगणं लपवण्याचं कवच होतं. ती पळाली नव्हती, ती जिवंत राहण्यासाठी स्वतःला नव्यानं जन्म देत होती. पण आता प्रश्न आहे, सरूचा भूतकाळ परत उघडल्यावर काय? राजनसमोर ती उभी राहील की पुन्हा मागे फिरून गायब होईल? एक गोष्ट नक्की, या भेटीने कामिणीचा सगळा प्लॅन तुकडे तुकडे होणार आहे. प्रश्न 6. अन्नपूर्णा आईचा या सगळ्या प्रकरणात काय रोल आहे? ती निष्पाप की खेळातली गुप्त प्यादी? उत्तर. अन्नपूर्णा दिसायला गोड पण डोकं गरम, शांत सरोवरात मगर या म्हणीला शोभणारी. आतापर्यंत ती सर्वांना प्रेमाने मार्गदर्शन करत होती, पण आता प्रेक्षकांना शंका आलीये, तिला आधीपासून सगळं माहीत होतं का?
जर हे खरं असेल तर ती या मालिकेची सर्वात मोठी गेमचेंजर ठरेल. पुढच्या भागात ती कोणाची बाजू घेते यावरच सगळं भविष्य ठरणार आहे. प्रश्न 7. राजन आणि गौरीची भेट होणार का? आणि झालीच तर ती भावनिक असेल की वादळासारखी? उत्तर, अहो, ती भेट झाली तर आकाश फुटेल. इतक्या वर्षांच्या गैरसमजांनंतर दोघे एकमेकांसमोर येतील तेव्हा अश्रू, राग आणि प्रेम सगळं एकत्र फुटणार. पण कामिनी मात्र बाजूला उभी राहून "मी हरले" या चेहऱ्याने फुटणार आहे. काही सूत्र सांगतात की या भेटीनंतर मालिकेचा एक नवीन अध्याय सुरू होईल, कमळी the next generation. प्रश्न 8. कमळीचं खऱ्या आईबाबांशी नातं उघड झाल्यावर तिचं काय होणार? उत्तर, कमळीचा धक्का असा बसेल की तिचं जगच उलटलं जाईल. ज्या लोकांना ती आपले समजत होती तेच तिच्या आईला मारण्यासाठी जबाबदार आहेत हे समजल्यावर ती भडकणार. तिचं पात्र पुढे एकदम बंडखोर होणार आहे. कदाचित तीच पुढे कामिनीच्या विरोधात उभी राहील. म्हणजे कमळी मालिकेची खरी कमान आता कमळीच्या हातात येणार. प्रश्न 9. कामिनी आणि रागिणी यांचं शेवट काय होईल? उत्तर, यांचा शेवट म्हणजे एकदम सॅटिस्फॅक्शन मोमेंट. प्रेक्षक वाट बघतायत, ही दोघी घराबाहेर ओढल्या जातील का? आणि हो, अफवा अशी की राजन स्वतः त्यांना घराबाहेर हकलणार आणि म्हणणार, "हे घर आता सत्याचं आहे, खोट्याचं नाही. कितीही पैसा, दिखावा आणि मेकअप लावला तरी पाप झाकता येत नाही, हे त्यांना समजणार आहे." प्रश्न 10. आता पुढच्या भागात सगळ्यात मोठा धक्का कोणता येणार आहे? उत्तर, अगदी गॉसिप बॉम्ब. पुढच्या भागात कदाचित समजेल की गौरी आणि इन्स्पेक्टर यांचा जुना कनेक्शन आहे. हो, म्हणजे कदाचित तो तिच्या पतीचा नव्हे तर तिच्या भूतकाळाचा भाग आहे. आणि कामिनीच्या हातून फुटलेला सगळा खेळ आता तिच्याच विरुद्ध वळणार.